झालेला आहे आणि बघूया टॉस कोणी जिंकलाय. सातपुते सर, माध्यमिक विभाग दहावी, जोरदार टाळ्या. आणि पहिली एंट्री सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. माध्यमिक विभाग, इंग्रजी विभाग. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती या ठिकाणी विराजमान व्हायचे आणि आपण या खेळाचा आनंद घ्यायचा आहे. सामन्याचं अवलोकन करताना गाणं बंद केलं तरी चालेल. चला, पहिली एंट्री टाकली सिद्धार्थ थोरात. बघूया माध्यमिकचे मुलं याला पकडण्यात यशस्वी होतात का? आणि जोरदार तयारी, जोरदार पकडण्याचा प्रयत्न आणि एक प्लेअर आउट. माध्यमिकचा वाघ आउट झालेला आहे. खाली बसायचे, आउट झालेला. चला, या ठिकाणी इंग्रजी विभागाचा एक प्लेअर आउट झालाय आणि सर्वज्ञ एंट्री करतोय. बघूया सर्वज्ञला काय मिळतंय ते. लगेचच इंग्रजी विभाग व्हॉलीबॉल मुलींचा संघ आणि त्या ठिकाणी एस जी ज्युनियर कॉलेजचा मुलींचा की मुलांचा? एस जी इंग्रजी विभाग आणि एस जी ज्युनियर कॉलेज यांच्यामध्ये प्रमुख.
मान्यवरांच्या हस्ते व्हॉलीबॉल या स्पर्धेचे उद्घाटन होत आहे. एस जी इंग्रजी विरुद्ध एस जी ज्युनियर कॉलेज विद्यार्थिनी या संघांमध्ये सामील झालेले आहेत. व्हॉलीबॉल या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. एस जी इंग्रजी विरुद्ध एस ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनी या संघांमध्ये सामील झालेल्या आहेत. व्हॉलीबॉल सामन्यांची नाणेफेक झालेली आहे आणि नाणेफेक इंग्रजी विभागाने जिंकलेली आहे. जोरदार टाळ्या.
सोनवणे सर, आवाज येतोय का तिकडे?
इंग्रजी विभागाने व्हॉलीबॉल या स्पर्धेची नाणेफेक जिंकून या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. स्पर्धेचे उद्घाटन झालेले आहे आणि स्पर्धा स्पर्धेला सुरुवात होत आहे. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो इरादों का इम्तिहान बाकी है, अभी तो तोली है मुट्ठी मुट्ठी भर जमीन, अभी तो तोड़ना आसमान बाकी है, अभी तो तोड़ना आसमान बाकी है.
अरे, उद्घाटन झालं, सामना नाही, तिकडे गेलते.
अ, यानंतर मान्यवर खो खोच्या मैदानावर गेलेले आहे आणि खो खोच्या मैदानावर इयत्ता दहावी इंग्रजी विभाग विरुद्ध इयत्ता दहावी मा- अ, दहावी अ, माध्यमिक विभाग या संघांचा सामना होणार आहे. यासाठी मान्यवर मैदानाचे पूजन व नाणेफेक करण्यासाठी खो खोच्या मैदानात हजर झालेले आहेत.
इकडे रे, इकडे नवले, इकडे.
सपना एक देखोगे मुश्किलें हजार आएंगी, सपना एक देखोगे मुश्किल होगा जब कामयाबी शोर मचाएगी, जब कामयाबी शोर मचाएगी. खो खोच्या मैदानामध्ये मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे, तसेच नाणेफेक करून सामन्यांची सुरुवात होत आहे.
खो खोच्या मैदानावर प्रमुख अतिथींच्या हस्ते खो खोच्या मैदानाचे उद्घाटन होत आहे. मैदानावर उतरताना जोश असा हवा, हार जीत विसरून फक्त खेळण्याचा ध्यास हवा, फक्त खेळण्याचा ध्यास हवा.
एक मिनिट.
तर आता खो खोच्या मैदानावर दहावी अ माध्यमिक विभाग आणि दहावी इंग्रजी विभाग यांच्यामध्ये टॉस झालेला आहे. तर बघूया कोणी टॉस जिंकलेला आहे, इकडे सांगा. तर इंग्रजी विभागाने टॉस जिंकलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. इंग्रजी विभागाने खो खोच्या मैदानावर खो खोचा टॉस जिंकलेला आहे.
ए, जा चार साईडला त्या.
अतिशय सुंदर असं वातावरण आपल्या एसजीच्या प्रांगणामध्ये झालेलं आहे. खेळाडू वृत्तीचा जज्बा सगळ्यांच्या मनामध्ये उतरलेला आहे.
या स्पर्धा आजचाच दिवस आहे का उद्या पण आहे?
आणि आत्ताच आपण बघितलं कबड्डी आणि खो खो, व्हॉलीबॉल या तिन्ही मैदानाचे उद्घाटन, नाणेफेक झालेली आहे.
उद्या पण आहे ना वाटतं. हे फोटोग्राफर कोण दिवस आहे? काय नाही बनवलेलं आहे ते
सर्व प्रमुख अतिथी अतिथींचे मी मनापासून धन्यवाद मानते.
तुमचं बनवा, तुम्हाला चांगलं सगळं करता येतं. तुम्ही फोटो काढता तुमचं काय असं चॅनल वगैरे आहे का?
I request to Mogal ma'am, I request to Mogal ma'am for vote of thanks.
चला टाइम कीपर.
सालाबादप्रमाणे यंदा देखील स्वर्गीय नानासाहेब गडाख यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त एक ते अकरा जानेवारी दरम्यान जो उत्कर्ष महोत्सव साजरा करण्यात येतो, त्यामध्ये आज सहा जानेवारी रोजी जो क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख अतिथी श्री योगेश शिंदे सर, श्रीमती धनश्री शिंदे तसेच श्री प्रशांत बावसार सर यांनी आपला जो बहुमूल्य वेळ देऊन कार्यक्रमास हजेरी लावली, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
ए तुमचं काय? हे काय पण हे? कोण आहे?
संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री अण्णासाहेबजी गडाख सर, उपाध्यक्ष श्री दौलतरावजी मोगल सर, संस्थेचे सीईओ श्री अभिषेकजी गडाख सर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक.
श्रीमती कुलकर्णी मॅम, माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री मोगल सर, ज्येष्ठ शिक्षक सातपुते सर, संस्थेचे ज्येष्ठ संचालक अप्पासाहेबजी गडाख सर, दोन्ही विभागात तिन्ही विभागातील सर्व ज्येष्ठ व कनिष्ठ शिक्षक बंधू भगिनी आणि येथे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. एस जी माध्यमिक दहावी अ चा एक खेळाडू आउट झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून इंग्रजीच्या खेळाडूंना सहकार्य करायचं आहे, उत्तेजन द्यायचं आहे, प्रोत्साहित करायचं आहे. अजून एक खेळाडू आउट झालेला आहे. एस जी माध्यमिक दोन विद्यार्थी, दोन खेळाडू आउट झालेले आहेत. Oh wow, what a spirit! Well done. Talent wins game, but teamwork and intelligence wins championship. अतिशय उत्कृष्ट खेळी हे खेळाडू खेळत आहेत.
यानंतर व्हॉलीबॉलचा सामना या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे बघणार आहेत. खरं काय वाटतं तुम्हाला, माध्यमिक की इंग्रजी? कारण इंग्रजी विभागाच्या विद्यार्थ्यांना प्लेअर आउट होत नाही, खूप पाहताय पण आउट होत नाही. मला वाटतं माध्यमिक आणि किती प्लेअर आउट करू शकले. आता बघूया माध्यमिकचे विद्यार्थी काय कमाल करतायत.
चला रे, बसा पटकन, बसा पटकन.
हम भी दूसरे खेल में हमारा जो जोश है वो दिखाई देंगे.
यानंतर प्रमुख अतिथी कबड्डीच्या मैदानावरती उपस्थित झालेले आहेत. कबड्डी प्लेअर सातपुते सर की व्हॉलीबॉल घेत आहे सर? चौधरी sir volleyball. Yes, त्या ठिकाणी व्हॉलीबॉल या ठिकाणी सुरू होतोय आणि इथे सुद्धा आपल्याला इंग्रजी विभाग आणि एस जी ज्युनियर कॉलेज यांचा सामना बघायला मिळेल.